आष्टी तालुक्यातील लिंबोडी गावात अनेक दिवसापासून वास्तव्यास असलेल्या बिबट्याने तीन चार शेळ्यांचा फडशा पाडल्यानंतर रविवारी रात्रीच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाल्याचं दिसून आले असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सरपंच अनिल आंधळे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. आष्टी तालुक्यातील लिंबोडी येथे मागील अनेक दिवसापासून एका बिबट्याचे वास्तव्य असून आजपर्यंत या परिसरात तीन चार शेळ्यांचा फडशा पडला आहे. वन विभागाला कळवले असून वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी गावात येऊन पाहणी करून पंचनामा देखील केला आहे. रविवारी रात्री याच परिसरात बिबट्या फिरताना एका शेतकऱ्याने त्याला आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. बिबट्या निदर्शनास पडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सरपंच अनिल आंधळे यांनी केली आहे. गावातील सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, रात्री बाहेर झोपू नये, शेतात जाताना काळजीपूर्वक जावे, आपल्या शेळ्यांना रात्रीच्या वेळी घरामध्ये बंदिस्त करावे असं आवाहनही सरपंच आंधळे यांनी केलं आहे. याबाबत आष्टीचे वन परिक्षेत्र अधिकारी संदीप ढगे साहेब यांच्याशी झुंज मराठीने दूरध्वनीवरून संवाद साधला असता ते म्हणाले की त्या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करणार असून कर्मचारी देखील गावात जाऊन आले आहेत. त्याचबरोबर एका शेळीला मारले असून त्याचा पंचनामा करण्यात आला असल्याचं त्यांनी झुंज मराठीला सांगितले आहे. झुंज मराठीसाठी प्रतिनिधी अनिल मोरे सह अमोल घोडके, लिंबोडी, आष्टी.
मी अनिल सेवराव आंधळे, लिंबोडी गावाचा सरपंच. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आमच्या गावामध्ये बिबट्याचा वावर आहे. त्याने अ, या कालावधीत तीन चार शेळ्या, काही कुत्रे पण खाल्लेले आहेत. अ, आम्ही अ, वन विभागाला पत्र पण दिलेलं आहे, पथक पण येऊन गेलेलं आहे. त्यांनी त्याचे फुटेज घेतलेले आहेत, पाहिलेलं आहे, बिबट्याचे काही फोटो पण मिळालेले आहेत. पण आमची परत अ, वन विभागाला विनंती आहे की लवकरात लवकर बिबट्याला जेलबंद करण्यात यावे आणि गावकऱ्यांना पण अ, एक अ, म- हे सांगणं आहे की त्यांनी रात्रीच्या वेळी बाहेर शक्यतो निघू नये, झोपू नये. आपले जनावरे काही शेळ्या काही बाहेर जर असतील तर त्यांच्यासाठी थोडी अ, स- सर्वांनीची अ, म्हणजे माणसांची स्वतःची काळजी घ्यावी आणि प्राण्यांची पण काळजी घेण्यात यावी. त्याचबरोबर झुंज मराठी यांनी आपल्या या घटनेची दखल घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.